माझं नाव अनिल पारधी, महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघ संलग्न भारतीय मजूर संघ. आज एक आपण एक नवीन सिरीज चालू करतोय. त्या सिरीजचं नाव आहे ESIC. ESIC सर्व सुरक्षारक्षकांना, सर्व कामगारांना लागू आहे. परंतु ते ESICच्या ज्या बाबी आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, त्या आपल्याला आपली ही माहिती त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आज आपल्यासमोर आहे. ESICची जी सुरुवात आहे, राज्य कामगार विमा महामंडळ 1948 हा जो कायदा आहे, हा कायदा जे लोक, जे कामगार किंवा सुरक्षारक्षक आस्थापनेमध्ये काम करतात, कारखान्यात काम करतात, अशा सर्व कामगारांसाठी या कायद्याअंतर्गत त्याला आरोग्याचे संरक्षण प्राप्त झालेलं आहे. या कायद्याअंतर्गत म्हणजे ज्या आस्थापनेमध्ये 10 किंवा त्यापेक्षा जास्त कामगार काम करतात, अशा प्रत्येक कामगाराला हा कायदा लागू होतो. आणि ह्या कायद्याअंतर्गत त्या कामगाराला आरोग्याच्या सुविधा, म्हणजे जसं आजारपण आलं व त्याला आजारपण आल्यानंतर त्याला आजारपणाच्या रजा मिळतात, त्या अंतर्गत त्याला वेतन मिळतं. म्हणजे जे काय आरोग्याचे आहे सर्व मोफत त्या कायद्याअंतर्गत त्याला ते आरोग्याचे फायदे मिळत असतात. आणि याचे जे कॉन्ट्रीब्युशन जे भरलं जातं ESICला, हे कामगाराच्या पगारातून 0.75% आणि मालकाकडून 3.25% असे दोन प्रकारचे कॉन्ट्रीब्युशन हे ESICला मालकाकडून भरलं जातं. आणि त्या भरल्यानंतर त्याच्यानंतर आपण त्या लाभाला पात्र ठरतो. परंतु याचे एक दोन टर्म आहेत, एक एप्रिल टू सप्टेंबर आणि ऑक्टोबर टू मार्च. ह्या दोन टर्ममध्ये 156 दिवस, म्हणजे प्रत्येक 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्याचे 78 दिवस भरले पाहिजेत. हे दिवस भरल्यानंतर तो त्या ESICच्या लाभाला पात्र होतो. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी सांगायची जर म्हटले, ज्याचं वेतन 21,000, ज्या कामगाराचं वेतन 21,000 किंवा त्याच्या आतमध्ये आहे, असाच कामगार त्या ESICच्या लाभाला पात्र ठरतो. आणि ह्या ESIC अंतर्गत आता दुसरी जी गोष्ट म्हणजे ह्या ESICला दोन कायदे अजून क्लब केलेले आहेत. ते दोन कायदे म्हणजे प्रसूती सहायता अधिनियम आणि कामगार भरपाई कायदा 1923. हे दोन्ही कायद्याचे लाभ हे ESICच्या अंतर्गत मिळले जातात.
एक काय करवण्याला बरोबर, करवण्याला अजून एक सिग्नल लागतो, त्याच्या पुढे अजून एक सिग्नल लागतो.
ज्याला ESICचा कायदा लागू आहे त्याला वैयक्तिक ह्या दोन कायद्याचे जे लाभ आहेत त्याला वैयक्तिकरित्या मागता येत नाही. ज्याला ESICचा कायदा लागू नाही आहे त्याला कामगार भरपाई कायदा 1923नुसार तो त्याचे लाभ मालकाकडे मागू शकतो आणि प्रसूती सहायता अधिनियम 1965चे लाभ हे वैयक्तिकरित्या वेगळे मागू शकतात.
नाही हो, करवण्याच्या बाहेर निघालो बरोबर, ख्रिश्चन बाजार मंदिर आहे माहिती आहे तुम्हाला? 10 बाजार तो सोडून अजून एक सर्कल आहे, चौक आहे, खालून भुयार भुयार मार्ग आहे जायला पुलाखाली आला
परंतु जो ESIला ज्याला जो कायदा लागू आहे त्याला हे दोन्ही लाभ हे ESICच्या कायद्याअंतर्गत त्याला ते मिळत असतात. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटलं, ज्यांचं वेतन 21,000पेक्षाही जास्त आहे तर ते लोक ESICच्या कक्षेच्या बाहेर गेलेले आहेत. म्हणजे आपल्या मुंबई मंडळाची जर सुरक्षारक्षक जर बघितले तर हे ESICच्या कक्षेच्या बाहेर गेलेले आहेत, परंतु त्यांच्या मंडळाने त्यांना कामगार भरपाई कायदा 1923नुसार लाभ लागू केले आहेत. त्यामुळं मी तेथील सुरक्षारक्षकांना विनंती करतो की आपण आपल्या मंडळात जाऊन कामगार भरपाई कायदा 1923नुसार सुरक्षारक्षकांसाठी त्या मंडळाने कुठले लाभ लागू केले आहेत याची तपासणी करून घ्यावी. आणि सर्व सुरक्षारक्षकांना विनंती आहे का सर्वांनी आपण मंडळामध्ये जाऊन आपापलं स्वतःचं ESIC card सर्व कुटुंबाचे फोटोसहित प्रत्येकाने ते ESICचं कार्ड बनवून घेणं प्रत्येकावर बंधनकारक आहे. प्रत्येकाने ते ESICचं कार्ड बनवून घ्या, म्हणजे जेणेकरून ESICच्या कायद्याअंतर्गत त्याला ते लाभ मिळू शकतील. तुर्तास एवढेच बोलतो. भेटू आपण पुढील भागामध्ये, भाग 2मध्ये ESICचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा आणि कोणत्या प्रकारे घ्यायचा याच्या सविस्तर माहिती पुढील भागात देण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट.